राज्यातील सर्व शिक्षकांसाठी त्यांच्या शाळांमधील एक महत्त्वाचं काम करण्यासाठी अतिशय कमी दिवस उरलेले आहेत आणि शिक्षण विभागाने यासाठी शाळा आणि शिक्षकांना शेवटचा आणि महत्त्वाचा अल्टिमेटम दिलेला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. वन नेशन वन स्टुडंट कार्डसाठी घ्यावी लागणार मुख्याध्यापकांना अपार मेहनत. पाच दिवसात एकसष्ट टक्के काम पूर्ण करण्याचे आवाहन. प्राथमिक ते महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची स्वतंत्र ओळख निर्माण करण्यासाठी one nation one student I D योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. या संकल्पनेतून अपार आय डीने विद्यार्थी सेंट्रलाइज करण्यात येत आहेत. सेलू तालुक्यात एकतीस हजार सहाशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना ऑटोमॅटेड रजिस्टर I D म्हणजेच अपार कार्डसाठी माहिती मिळवण्यात येत आहे. मात्र आतापर्यंत केवळ एकोणचाळीस टक्केच काम पूर्ण झाले आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत पूर्णत्वाची मुदत असून पाच दिवसात एकसष्ट टक्के काम पूर्ण करण्याचे आव्हान असणार आहे. शाळाबाह्य विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाचा तपशील, गुणपत्रिका, विद्यार्थ्यांना शासनाकडून मिळणाऱ्या सोयीसुविधा, शाळाबाह्य विद्यार्थी व अर्ध्यातून शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांचे प्रमाण कमी करून त्यांना पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी आधार कार्डच्या धर्तीवर इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना अपार कार्ड दिले जाणार आहे. अपार म्हणजेच automated permanent academic registry I D महत्त्वपूर्ण ठरणार आहे. डिजिलॉकरच्या मदतीने अपारमधून सर्व शैक्षणिक वर्षातील नोंदी पाहता येणार आहेत. तालुक्यातील एकतीस हजार सहाशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना I D card मिळणार आहे. तालुक्यात आतापर्यंत बारा हजार तीनशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांचे कार्ड तयार झाले आहेत. उर्वरित विद्यार्थ्यांचे कार्ड तयार करण्यासाठी प्रत्येक शाळेतील मुख्याध्यापकांनी पालकांना अपार आय डीबद्दल सांगून त्यांचे संमतीपत्र घ्यायचे आहे. शैक्षणिक कागदपत्रांऐवजी या कार्डवरच विद्यार्थ्यांची माहिती उपलब्ध होणार आहे. हे पाच दिवसात शक्य करण्यासाठी शिक्षकांनाही आता अपार मेहनत घ्यावी लागणार आहे. तर एकतीस हजार सहाशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मिळणार कार्ड. तालुक्यात तेवीस नोव्हेंबरपर्यंत बारा हजार तीनशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांचे कार्ड तयार झाले आहेत. तर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या एकशे बारा तर त्रेसष्ट खाजगी शाळांमध्ये अपार कार्ड तयार करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत शंभर टक्के काम करण्याबाबत मुख्याध्यापक यांना कळवले असल्याचे शिक्षण विभागाकडून सांगण्यात येत आहे. तर अपारमुळे काय होणार? विद्यार्थ्यांचे शैक्षणिक रेकॉर्ड तयार होणार. विद्यार्थ्यांचे रेकॉर्ड एका शाळेकडून दुसऱ्या शाळेकडे पाठवणे सोपे होणार. अपारला डिजिलॉकर जोडले जाणार आहे. शैक्षणिक कागदपत्रे व प्रगती पाहता येणार. नोकरीसाठी सर्व शैक्षणिक कागदपत्रांची नोंद एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना अपार कार्ड दिले जाणार आहे. त्यासाठी तालुक्यातील एकशे पंच्याहत्तर शाळांच्या मुख्याध्यापकांना सूचना दिल्या आहेत. पालक शिक्षक बैठकीत माहिती देऊन पालकांकडून संमती घेतली जात आहे. कार्ड बनवण्याची प्रक्रियाही सुरू आहे, असे शिक्षण अधिकारी यांनी म्हटलं आहे.